चौपन्न वर्षांपासून प्रलंबित असलेल्या न्याय्य मागण्यांसाठी दि चिल्ड्रेन्स एड सोसायटीच्या कर्मचाऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. मुंबईत शासन निर्मित आणि महिला बाल विकास विभाग नियंत्रित दि चिल्ड्रेन्स एड सोसायटी, मुंबई येथील सध्याचे कार्यरत तसेच सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती लाभ लागू करण्याच्या मागणीसाठी चौपन्न वर्षांपासून प्रलंबित असलेला प्रस्ताव तातडीने मंजूर करण्याची मागणी करत कर्मचारी संघटनांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. मुंबईतील माटुंगा रेल्वे हॉल येथे नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष व कामगार नेते मिलिंद तुळसकर यांनी या विषयावर शासनाकडे तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली. यावेळी निवृत्त अधीक्षक शंकर जाधव, निवृत्त बालकल्याण अधिकारी महादेव सावंत, तानाजी पोळ, पोपट गाजे, दिलीप नारंगकर यांसह अनेक कर्मचारी उपस्थित होते. कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या: पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. दोन हजार पाच नंतर नियुक्तांना परिभाषित अंशदायी निवृत्तीवेतन डी सी पी एस लागू करावे. सी पी एफ बंद करून जी पी एफ योजना लागू करावी. रजा रोखीकरण, वैद्यकीय विमा आणि प्रतिपूर्ती लागू करावी. राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व सेवानिवृत्ती लाभ द्यावेत. संघटनेने सांगितले की सन दोन हजार अठरा मध्ये शासनाने मतिमंद बालगृहातील कर्मचाऱ्यांना तसेच दोन हजार चोवीस मध्ये महिला आयोगातील कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू केली आहे. मात्र एकोणीसशे सत्तावीस पासून कार्यरत या मातृसंस्थेतील कर्मचाऱ्यांना तेच लाभ आजतागायत नाकारले गेले आहेत. त्यामुळे स्पष्ट दुजाभाव झाल्याचा आरोप संघटनेने केला. आर्थिक भार अत्यल्प, तातडीने निर्णयाची मागणी. संघटनेच्या मते या निर्णयासाठी आवश्यक निधी फक्त अकरा कोटी रुपये असून तो सोसायटीच्या अनुदानातूनच पूर्ण करता येऊ शकतो. त्यामुळे मोठ्या प्रकल्पांच्या तुलनेत ही रक्कम अत्यंत किरकोळ असून शासनाचे कोणतेही अतिरिक्त आर्थिक ओझे नाही, असे मिलिंद तुळसकर यांनी स्पष्ट केले. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची दयनीय अवस्था. निवृत्त कर्मचाऱ्यांना तुटपुंज्या निधीमुळे वैद्यकीय उपचार, घरखर्च चालवणे कठीण झाले आहे. काही चतुर्थ श्रेणीतील कर्मचारी रस्त्यावर जगण्यास मजबूर असल्याचे चित्र मांडण्यात आले. मानवतेचा प्रश्न सरकारने ओळखावा, अशी विनंती संघटनेने केली. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना संयुक्त बैठकीची मागणी. सोसायटीचे अध्यक्ष म्हणून मुख्यमंत्री आणि वित्तमंत्री या नात्याने उपमुख्यमंत्री यांनी सर्व विभागांची तातडीने बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावावा, असे आवाहन करण्यात आले. निर्णय विलंबित झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा कर्मचारी संघटनेने दिला. प्रतिनिधी संजय दमने.